इयत्ता तिसरीच्या परिसर अभ्यासमधला आठवा धडा आपली पाण्याची गरज हा शिकणार आहोत. लवकरच आपला लाईव्ह हा सुरू झालेला आहे आणि पटापट सगळे विद्यार्थी वर्गात येऊन म्हणजेच लाईव्ह क्लासमध्ये येऊन कमेंट बॉक्समध्ये आपली आपली नावं टाकून तुमची तुमची हजेरी लावा. चलो, आपला आज परिसर अभ्यासचा आठवा धडा आहे आपली पाण्याची गरज. सगळ्यांना क्लिअर दिसतंय? आपली नावं कमेंट बॉक्समध्ये लिहून टाईप करून पाठवा, म्हणजे मला कळेल की क्लासमध्ये कोण कोण आलेला आहे. चला सांगा पाहू, काय सांगायचंय? होतं ना असं? कसं बरं? कधी कधी आपल्या डोळ्यातून अश्रू वाहतात. दुःख झालं की आपल्या डोळ्यातून अश्रू म्हणजेच पाणी वाहतं. चिंचेचे बुटूक पाहिले की तोंडाला पाणी सुटते. होतं की नाही असं? सर्दी झाली की नाकातून पाणी गळू लागते. बघा, ह्या दीदीला सर्दी झाली आहे, नाकातून काय गळतंय गडे तिच्या? पाणी, हो की नाही? जखम झाली की रक्त येते. या सर्वातून काय उलगडते? तर अश्रू, लाळ, नाकातले पाणी आणि रक्त या वाहणाऱ्या पदार्थांमध्ये पाणी असते. हे जे सर्व पदार्थ आहेत, अश्रू आहे. तर बघा, हे अश्रू, आपल्या तोंडाला सुटलेलं पाणी म्हणजे लाळ, नाकातलं पाणी किंवा जखम झाल्यानंतर वाहणारं रक्त, या वाहणाऱ्या पदार्थांमध्ये काय असतं? पाणी असतं. आता करून पहा बरं. एक छोटीशी काकडी घ्या, मोठ्यांच्या देखरेखीखाली ती किसा. बघा, आपल्याला एक छोटी काकडी घ्यायची आहे आणि किसणी घेऊन किसायची आहे. पण ती किसत असताना तुमची आई किंवा मोठी ताई, दादा असे कोणीतरी मोठेच आपल्यासोबत असणं गरजेचं आहे. जमा झालेला किस घट्ट पिळा आणि हा जो काकडीचा किस आहे तो घट्ट पिळायचा आहे. एक लिंबाची फोड घ्या, ती घट्ट पिळा. आता पहा, दुसऱ्यांदा आपल्याला काय करायचं, एक लिंबाची फोड घ्यायची आहे आणि ती घट्ट पिळायची आहे. तुम्हाला काय आढळून येईल? आपल्याला समजेल की काकडीच्या किसामधून आणि लिंबाच्या फोडीतून रस बाहेर पडतो.
यातून काय उलगडतं? तर लिंबाच्या आणि काकडीच्या रसातही पाणी असते. बघा, आपल्याला तहान का लागते हे आता आपण समजून घेऊ. आपल्या एकतर गोष्ट लक्षात आली की अशा काकडीसारख्या भाज्या किंवा लिंबासारखी फळं आहेत, त्यांचा रस म्हणजे त्यामध्ये काय असतं? पाणी असतं. बघा, आपल्याला तहान का लागते आता हे आपण समजून घेऊया. आपल्या शरीराचे काम व्यवस्थित चालायला हवे, त्यासाठी आपल्याला पाण्याची गरज असते. मागच्या पाठामध्ये आपण समजून घेतलेलं आहे की आपल्याला अन्नाची गरज असते आणि अन्नामधून आपल्याला ऊर्जा मिळते. परंतु पाण्यातून जरी आपल्याला ऊर्जा मिळत नसली तरीसुद्धा आपल्या शरीराचं काम व्यवस्थित चालण्यासाठी आपल्याला पाण्याची गरज असते. पाण्यामुळे रक्त पातळ राहते. पाण्यामुळेच अन्नाचे पचन नीट व्हायला मदत होते. नको असणारे पदार्थ लघवी वाटे शरीराबाहेर जातात. आणि बघा, असं हे पाण्याचं काम आहे. काय काय आहे हे पहा, एवढं पाण्याचं काम आहे. पाण्यामुळं रक्त पातळ राहतं, अन्नाचं पचन नीट होतं आणि आपल्या शरीराला नको असणारे जे विषारी घटक आपल्या रक्तामध्ये असतात ते पदार्थसुद्धा लघवी वाटे शरीराच्या बाहेर जातात. चला, एक जण आलेला आहे. कोण आलेला आहे? अल्ताफ पठाण, म्हणजे नसरीन आलेली आहे का? ओके, ठीक आहे. व्यवस्थित दिसतंय? लाईक करून मला समजवा किंवा कमेंट करा जर तुम्हाला नीट दिसत नसेल तर, क्लिअर दिसत नसेल, माझा आवाज व्यवस्थित येत नसेल तर. चला पुढे पाहूया आपण. शरीरातील पाणी कमी होऊन चालणार नाही. आपल्या शरीरातलं पाणी जर कमी झालं तर ते चालत नाही. त्यामुळं ते कमी झालं की आपल्याला तहान लागते. आपल्या शरीरातलं जर पाणी कमी झालं तर शरीराची बाकीची सर्व कामे व्यवस्थित होत नाहीत. त्यामुळं ज्यावेळेस आपल्या शरीरातलं पाणी कमी होतं त्यावेळेस आपल्याला तहान लागते. अलिफ, अलिफ, ओके, ठीक आहे. माणसांप्रमाणेच इतर सजीवांना पाण्याची गरज असते. फक्त आपल्यालाच तहान लागते का? तर नाही, माणसांप्रमाणेच इतर सजीवांना सुद्धा पाण्याची गरज असते, त्यांना देखील तहान लागते. आता बघा, आपण पुढच्या पेजवर आलेलो आहोत. सांगा पाहू, नदीकाठी पाणी पिणारे प्राणी कोणते? कोणकोणते प्राणी असतात ते नदीच्या काठावर जाऊन पाणी पितात? आता आपल्याला ह्या चित्राकडे बघून या प्रश्नांची उत्तरं समजून घ्यायची आहेत. पहा, इथं ह्या शेळ्या ह्या नदीकाठी काय करतायत? पाणी पितायत. पाण्यात कोण डुंबत आहे? पाण्यामध्ये बघा, इथं काही मुलं पोहत आहेत, ती डुंबत आहेत. आणि अजून पहा, ही गाय सुद्धा पाण्यामध्ये आंघोळ करते, ती सुद्धा पाण्यामध्ये डुंबत आहे. नसरीन पठाण जॉईन, ओके, ठीक आहे, व्हेरी गुड नसरीन.
पाणी भरून नेणारे लोक पाणी कशासाठी वापरणार आहेत? पहा, इथे हा मुलगा किंवा हा व्यक्ती, ही ताई किंवा ही काकू, हे सगळे लोक पाणी भरून वाहून नेत आहेत. कशासाठी वापरत असतील बरं हे पाणी? तर काही जण पिण्यासाठी, तर काही जण आपल्या घरच्या कामांसाठी, फरशी धुणं, कपडे धुणं, भांडे घासणं किंवा इतर जे सांडपाणी आंघोळीसाठी म्हणा, अशा वेगवेगळ्या कामासाठी ते पाणी वापरत असतील. Very good, thank you. कोणीतरी लाईक केलं आहे. पाहूया आता आपण पाणवठा म्हणजे काय. अनेक गावांमध्ये तळ्यावर किंवा नदीकाठी गावातल्या गाई, म्हशी, शेळ्या पाणी पिण्यासाठी येतात. तर अशा गावांमध्ये जे तळं असतं किंवा नदी असतात, त्या नदीच्या काठावर गाई, म्हशी, शेळ्या ह्या पाणी पिण्यासाठी येतात. त्याला म्हणायचं पाणवठा. या पाणवठ्याच्या जवळ गवत आणि इतर झुडपे वाढलेली दिसतात. पाण्यात डुंबत असतात. कोण पाण्यात डुंबत असतात? जनावरे, नाही का? टिटवी, खंड्या, बगळे असे पक्षीही दिसतात. गावचे लोक पाणवठ्यावर कपडे धुतात, घरी वापरण्यासाठी पाणी भरून नेतात. तर अशा प्रकारे हा जो पाणवठा असतो, म्हणजे हे पाण्याचं जे ठिकाण असतं त्या ठिकाणी प्राणी किंवा गावातले लोक हे आपल्या गरजेसाठी तिथे येऊन कामे करतात, पाण्यामध्ये डुंबतात किंवा तिथलं पाणी घरच्या कामासाठी भरून नेतात. आता आपण पाहूया काय करावे बरं. पाणवठ्यातील पाणी स्वच्छ राहावे यासाठी काळजी घ्यायची आहे. विचार करा बरं, हे असं पाण्याच्या जर भोवताली काही स्त्रिया कपडे धुत आहेत, काही लोक पाण्यामध्ये डुंबत आहेत, काही जनावरं पाण्यामध्ये धुतली जात आहेत, त्यांना आंघोळी घातल्या जात आहेत, असं केलं तर पाणवठ्यातील पाणी स्वच्छ राहील का? तर नाही, हे पाणी अस्वच्छ होणार आहे. तर हे पाणवठ्यातील पाणी स्वच्छ राहावं यासाठी आपण काय काय काळजी घेतली पाहिजे यावर तुम्ही विचार करायचा आहे. तर अशा प्रकारची कामं पाणवठ्याच्या ठिकाणी केली नाही पाहिजेत. अशा प्रकारे जनावरं पाण्यामध्ये नेऊन धुण्यापेक्षा बाजूला पाणी काढून या जनावरांना आंघोळ घातली पाहिजे. आणि अशी वेगवेगळी जी कामं आहेत ही कामं आपण पाण्यामध्ये न करता पाण्याचा वेगळा वापर करून जर केली तर पाणवठ्याची स्वच्छताही टिकणार आहे, हो की नाही? चला आता आपण पुढे जाऊया. माहीत आहे का तुम्हाला, लोक पाळीव प्राण्यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय आठवणीने करतात. जे लोक प्राणी पाळतात, ज्यांच्या घरी गाई, म्हशी, शेळ्या किंवा बैल असे प्राणी पाळलेले असतात, एवढंच काय कुत्रा, मांजर हे प्राणी आपण पाळतो, त्यांच्या पिण्याची पाण्याची सोय आपण आठवणीने करतो. जर आपण एखाद्या गावी जाणार असू तर आपण त्यांच्यासाठी पाण्याची सोय करून जातो किंवा शेजारी कोणाला तरी सांगून जातो की आमच्या घरच्या प्राण्यांना पाणी तेवढं पाजा म्हणून.
त्यांना तहान लागते हे आपल्या लक्षात येते. इतर हजारो प्राणी असतात, त्यांनाही तहान लागते हे आपल्या लक्षात येते का? आपण पाळलेल्या प्राण्यांव्यतिरिक्त इतर हजारो प्राणी या पृथ्वीवर असतात, परंतु त्यांना सुद्धा तहान लागते याची जाणीव आपल्याला असते का? बघा, वेगवेगळे छोटे छोटे कीटक इथं दिलेले आहेत. मुंगी, मधमाशी, खेकडा, विंचू या अशा सर्व प्राण्यांना पाण्याची गरज असते. हे माहीत आहे का तुम्हाला? बघा, सांगा पाहू, जंगली प्राणी पाहण्यासाठी जंगलातील पाणवठ्यापाशी का जावे लागते? बघा, जे लोक जंगलामध्ये प्राणी पाहण्यासाठी येतात, खास प्राणी पाहणं या उद्देशानं काही लोक सहली करतात आणि जंगलामध्ये जातात. अशा लोकांना ते प्राणी कुठं पाहायला मिळतात? तर ती लोकं ज्यावेळेस पाणवठ्यावर जाऊन लक्ष ठेवून बसतात त्यावेळेस त्या पाणवठ्यावर पाणी पिण्यासाठी आलेले प्राणी त्यांना पाहायला मिळतात. तिथेच का बरं जावं लागतं? कारण या प्राण्यांना तहान लागल्यानंतर ते त्यांच्या ठिकाणाहून बाहेर येऊन जिथे ते लपले असतील किंवा जिथे ते राहत असतील तिथून बाहेर येऊन ते पाणवठ्यापाशी नक्की येतात. त्यामुळे प्राणी कुठे लपून बसले आहेत याचा शोध न घेता प्राणी पाहण्यासाठी लोक पाणवठ्यावर येतात. जंगली प्राण्यांनाही पाण्याची गरज असते. तहान लागली की ते पाणवठ्यावर येतात, म्हणून त्यांना पाहण्यासाठी लोक पाणवठ्यावर जातात. कळालं का आता तुम्हाला? आता आपण या पुढच्या पेजवर पाण्याचं महत्त्व समजून घेणार आहोत. पहा, तुम्हाला देखील ते माहीतच असेल काय काय आहे पाण्याचं महत्त्व. माणसाला पिण्यासाठी तर पाणी लागतेच, पण स्वयंपाकासाठी आणि स्वच्छता जसे की आंघोळ असेल, कपडे असतील, भांडे किंवा घर धुणं पुसणं ह्या अशा स्वच्छतेच्या कामासाठी यासाठीही माणूस पाणी वापरतो. शिवाय शेती आणि कारखानदारी यांच्यासाठीही माणसाला पाणी लागते. आपल्या जीवनात पाण्याला खूपच महत्त्व आहे आणि म्हणूनच पाणी म्हणजे जीवन असं सुद्धा म्हणतात. पाण्याचा दुसरा अर्थ जीवन असाही आहे. म्हणूनच आपल्या जीवनामध्ये अनेक कामांमध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये पाण्याची आवश्यकता असल्यामुळे आपल्या जीवनात पाण्याला खूपच महत्त्व आहे. चला आता आपण पुढे पाहूया. आपल्याला एक कृती करून पाहायची आहे. काय करायचंय? एकाच वनस्पतीची एकसारखी वाढलेली दोन रोपे असणाऱ्या दोन कुंड्या घ्या. पहा, एकसारखी वाढ झालेली एक नंबरची आणि ही दोन नंबरची अशा दोन कुंड्या आपण घेऊयात. त्या कुंड्यांना 1 व 2 असे क्रमांक द्या. ठीक आहे, दिले. यानंतर 5 दिवस रोज सकाळी फक्त क्रमांक 1च्या कुंडीतल्या रोपाला पाणी घाला. क्रमांक 2च्या कुंडीतल्या रोपाला पाणी घालू नका. 1 नंबरच्या कुंडीत आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि 2 नंबरच्या कुंडीतल्या रोपाला मात्र आपल्याला पाणी द्यायचं नाही. मग तुम्हाला काय आढळून येईल बरं?
तर ज्या कुंडीत पाणी घालणं आपण बंद केलं त्या क्रमांक 2च्या कुंडीतील रोपे हळूहळू सुकायला लागलं. क्रमांक 1च्या कुंडीतलं रोप टवटवीत राहिलं. यावरून काय उलगडतं? वनस्पतींना जगण्यासाठी पाण्याची गरज असते, नाही का? वनस्पतींची पाण्याची गरज आपण अधिक चांगल्या पद्धतीनं समजून घेऊया. घरी कुंड्यामधील रोपांना आपण पाणी देतो, शेतातील पिकांना शेतकरी पाणी देतात. बघा, घरी आपण ज्या कुंड्या लावतो त्या कुंड्यातील पाण्यांना झाडांना आपण पाणी देतो, तर शेतकरी त्याच्या शेतातील पिकांना पाणी देतो. Very good Nasreen. पाणी मिळाले नाही तर रोपे जगतील का हो? नाहीच जगणार. म्हणजेच प्राण्यांप्रमाणेच वनस्पतींनाही पाण्याची गरज असते. आता जरा डोके चालवा बरं. जंगलात उगवणाऱ्या वनस्पतींनाही पाण्याची गरज असते. मग या जंगलातील वनस्पतींना पाणी कुठून मिळत असेल बरं? आपण घरी लावलेल्या कुंड्यांमध्ये आपण पाणी टाकतो, शेतकरी शेतामध्ये पीक घेतो, त्या पिकाला तो स्वतः पाणी देतो. परंतु जे वनस्पती जंगलामध्ये उगवतात त्यांना कोण पाणी देत असेल बरं? त्यांना कुठून मिळत असेल पाणी? तर आता ते आपण समजून घेऊया की कुठून मिळते या वनस्पतींना पाणी. पावसाचे पाणी जमिनीत मुरते. पाऊस पडतो त्यावेळेस काही पाणी हे जमिनीमध्ये मुरत असतं. वनस्पतीची मुळे खूप खोलवर पसरतात. जमिनीत मुरलेले पाणी वनस्पतीची मुळे शोषून घेतात. तर हे वनस्पती, जंगली वनस्पती कुठलं पाणी वापरतात? तर जमिनीत मुरलेलं पाणी त्यांच्या मुळांनी शोषून घेतात. माहीत आहे का तुम्हाला, पानकणसासारख्या काही वनस्पती फक्त पाण्यातच उगवू शकतात. जमिनीवर वाढवण्याचा कितीही प्रयत्न केला तरी त्या जमिनीवर जगू शकत नाहीत. बघा, इथे तुम्हाला ह्या पानकणीस वनस्पतीचं चित्रसुद्धा दिलेलं आहे. ह्या वनस्पतीची खासियत अशी आहे की ही वनस्पती पाण्यातच उगवते. आपण जर ही वनस्पती जमिनीवर उगवण्याचा प्रयत्न केला तर ती जमिनीवर जगू शकत नाही. कमळ, शिंगाडा आणि जलपर्णी याही पाण्यातच वाढणाऱ्या वनस्पती आहेत. या वनस्पतीसुद्धा पाण्याच्या बाहेर जगू शकत नाहीत. ज्याप्रमाणे मासा पाण्यात जगतो तसेच काही वनस्पती ह्या पाण्यामध्ये जगतात, पाण्यामध्येच वाढतात. आणि आता जरा डोके चालवा बरं. उन्हाळ्यात आपल्या बागेला जास्त वेळ पाणी का द्यावं लागतं? उन्हाळ्यामध्ये आपल्या बागेला आपल्याला जास्त पाणी द्यावं लागतं. पाणी दिलं तरी देखील बागेतील जमीन ही कोरडी पडते आणि थोड्या वेळाने आपल्याला नंतर पुन्हा वनस्पतींना पाणी द्यावं लागतं. जर आपण पाणी नाही दिलं तर आपली बाग सुकते. असं का होतं बरं? याचा तुम्ही विचार करायचा आहे.
तळ्यातील पाणी उन्हाळ्यात खूप कमी झालेले का दिसते? तळ्यामध्ये सुद्धा जर पाणी असेल, पण त्या पाण्याचं निरीक्षण केलं तर तळ्यातलं पाणी हे खूप कमी झालेलं असतं. असं का बरं दिसतं? कारण तळ्यामधल्या पाण्याची उष्णतेनं, उन्हाच्या उष्णतेनं वाफ होते आणि ते काही पाणी जमिनीमध्ये सुद्धा आटून जातं. त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये या तळ्यातलं पाणी कमी झालेलं दिसतं. तर इथे हा आपला पाठ शिकवून झालेला आहे आणि या पाठातून आपण काय काय शिकलो आपण पाहूया. सजीवांना पाण्याची गरज असते. सजीवांच्या शरीरात पाणी असते आणि या पाण्यामुळं शरीराचं काम व्यवस्थित चालतं. शरीरातील पाणी कमी झाले की तहान लागते. अनेक गावात पाणी भरण्यासाठी पाणवठे असतात. पाणवठ्याजवळ ठराविक पक्षी आणि वनस्पती दिसतात. पाण्याव्यतिरिक्त, पिण्याव्यतिरिक्त म्हणजे फक्त प्यायलाच आपल्याला पाणी लागतं का? नाही. पिण्याव्यतिरिक्त आपल्याला स्वच्छतेसाठी, स्वयंपाकासाठी, शेतीसाठी, उद्योग व कारखान्यांसाठी पाण्याची गरज असते. आणि अशा ह्या वेगवेगळ्या गोष्टींसाठी पाण्याची गरज असते. आपल्याला पाण्याची गरज कशासाठी असते? तर पिणे, स्वच्छता, स्वयंपाक, शेती, उद्योग आणि कारखाने ह्या अशा वेगवेगळ्या कामासाठी पाण्याची गरज असते. वनस्पतींना लागणारे पाणी त्यांची मुळे जमिनीतून शोषून घेतात. हे पण आता आपण पाहिलं की जंगलातील वनस्पतींना आपण पाणी देत नसलो तरीसुद्धा त्या वनस्पतींना पाणी कुठून मिळतं? तर पावसाचं जे पाणी जमिनीत मुरलेलं आहे, वनस्पतींची मुळं खोलवर जाऊन ते पाणी शोषून घेतात. आणि शेवटी जाता जाता हे तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचं आहे काय, की पाणवठ्यातील पाणी खराब होऊ नये यासाठी सर्वांनी काळजी घ्यावी. ती प्रत्येकाची जबाबदारी आहे. कोणी आला म्हैस धुवून गेला, कोणी बायका आल्या कपडे धुवून गेल्या, तर पाणवठ्यातील पाणी दूषित होतं, अस्वच्छ होतं. तर हे पाणी दूषित होऊ नये याची काळजी घेणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि आता पहा, या पाठावर आपल्याला स्वाध्यायाचे काही प्रश्न आहेत. हे प्रश्न तुम्हाला व्यवस्थित मन लावून वाचायचे आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं विचार करून, पाठ वाचून, पाठांमधून शोधून लिहून काढायची आहेत. हा धडा पुन्हा एकदा तुम्हाला पूर्ण दोनदा वाचायचा आहे, समजून घ्यायचा आहे. खूप सोपा धडा आहे आणि त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला वहीत लिहून काढायची आहेत. अशा प्रकारे आज आपला हा आपला लाईव्हचा क्लास संपलेला आहे. भेटूया उद्याच्या क्लासमध्ये, तोपर्यंत बाय.